या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा एकदा बळावण्याची शक्यता आहे अशी चिन्हे दिसत असताना आज शासन निर्देशानुसार कोरोनाच्या जे एन वन या नव्या व्हेरिएंटचा उत्पात झाले असल्याचं निष्पन्न झालंय. या पार्श्वभूमीवर कोरोनाच्या जे एन वन या नव्या व्हेरिएंटचा प्रसार बळावण्याची शक्यता असल्याचं प्रतिपादन येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी केलंय. या निमित्तानं आज येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे व अक्कलकोट नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांनी सतर्कता बाळगण्याच्या उद्देशानं शासन निर्देशास अनुसरून मंदिरात स्वामींच्या दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांना तात्काळ मास्कचे वाटप केले. या प्रसंगी बोलताना अक्कलकोट नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांनी गतकाळात साधारणपणे गेल्या दोन वर्षांपूर्वी कोरोनाचा प्रादुर्भावाचा संसर्ग आटोक्यात आला होता, पण त्याचवेळी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जागतिक आरोग्य संघटनेकडून पुढील काही वर्षातही कोरोना पुन्हा पुन्हा डोकेवर काढल असं जाहीर करण्यात आलं होतं. या अनुषंगानं आता कोरोनाचा जे एन वन हा नवा व्हेरिएंट उदयास आलाय, म्हणून शासन निर्देशानुसार या कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटला लढा देण्यासाठी व पुन्हा मागच्या वेळेसप्रमाणे सतर्कतेने काही नियम पालन करण्याची गरज आहे. कारण श्री स्वामी समर्थांच्या या वटवृक्ष मंदिरात देश विदेशातून व राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येथील स्वामींच्या दर्शनाकरता येत असतात. दररोज स्वामींच्या दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांच्या संख्येत पुणे, मुंबई येथील स्वामी भक्तांची संख्या लक्षणीय असते. त्यामुळे कोरोनाच्या या नव्या व्हेरिएंटचा प्रादुर्भाव रोखणे हे सर्वच नागरिकांचं कर्तव्य आहे. म्हणून आज येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे तसेच पत्रकार अशफाक मुल्ला यांच्या हस्ते भाविकांना मास्कचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटके, विश्वस्त महेश गोगी, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, श्रीशैल गवंडी, श्रीकांत मलवे आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.